नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज स्वामी समर्थांनी तुमच्यासाठी एक खास संकेत पाठवला आहे. तुमच्या जीवनातील मोठी समस्या, तुमच्या मनातील कोणतीही इच्छा, आज केवळ एका फुलावर बोट ठेवून तुम्हाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर आणि पुढील दिशा मिळणार आहे. तुम्ही या क्षणाला इथे आलात, हा केवळ योगायोग नाही, हा स्वामींचा आशीर्वाद आहे. दुर्लक्ष करू नका, ही तुम्हाला पुन्हा संधी नाही. तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला तीन सुंदर फुले दिसत आहेत. शांत व्हा, डोळे बंद करा आणि स्वामी समर्थांचे नामस्मरण करून तुम्हाला सर्वात जास्त आकर्षित करत असलेल्या एका फुलावर बोट ठेवा. गुलाबी फूल डावीकडील, जर तुम्हाला पैसा आणि सुख समृद्धी हवी असेल. लाल गडद गुलाबी फूल मध्यभागी, जर तुम्हाला आरोग्य आणि प्रेमसंबंधात यश हवे असेल. सूर्यफूल उजवीकडील, जर तुम्हाला जीवनात मोठा बदल आणि मोठी संधी हवी असेल. तुमचा पर्याय निवडला असेल तर आता ऐका स्वामी समर्थांचा तुमच्यासाठी असलेला महत्त्वाचा आदेश. जर तुम्ही गुलाबी फूल निवडले असेल, स्वामी सांगतात की तुमच्या जीवनातील आर्थिक अडचणी आता कायमच्या दूर होणार आहेत. तुमची अनेक दिवसांपासून अडकलेली धनप्राप्ती होईल. नोकरी किंवा व्यवसायात तुम्हाला मोठे यश मिळेल. तुमचे येणारे दिवस सुख आणि समृद्धीने भरलेले असतील. जर तुम्ही लाल गडद गुलाबी फूल निवडले असेल, तुमच्या आयुष्यात प्रेमाचा, आनंदाचा आणि उत्तम आरोग्याचा प्रवेश होत आहे. तुमच्यातील जुन्या व्याधी दूर होतील. नात्यांमध्ये आलेला दुरावा मिटून जाईल. स्वामींच्या कृपेने तुमचे घर आता समाधान आणि सौख्याने भरून जाईल. जर तुम्ही सूर्यफूल निवडले असेल, हा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा संकेत आहे. तुमच्या जीवनात एक अकल्पनीय चमत्कार घडणार आहे. तुम्ही ज्या गोष्टीची आतुरतेने वाट पाहत आहात ती इच्छा लवकरच पूर्ण होईल. तुम्हाला मोठी संधी मिळणार आहे, जी तुमच्या आयुष्याची दिशा बदलेल. या संधीला घाबरू नका. तुम्हाला मिळालेला आदेश तुमच्यासाठी एक मोठा आशीर्वाद आहे. हा आदेश तुमच्या जीवनात चमत्कार घडवून आणेल. श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहो यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री स्वामी समर्थ.